पंढरपूरच्या विठ्ठल साखर कारखान्याचा ऊस दर जाहीर झालेला आहे. येणाऱ्या ऊस गाळपाच्या हंगामासाठी ऊसाला प्रतिटन 3500 रुपयांचा भाव आता जाहीर करण्यात आला. सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक ऊस दर देण्याची परंपरा यंदाही कायम आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांनी आता विक्रमी ऊस दर जाहीर करून राष्ट्रवादीचे आमदार बबन शिंदे यांना एक प्रकारे आव्हानच दिल्याची चर्चा सुरू झालेली आहे. तर महत्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय, पंढरपूरच्या श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचा ऊस दर जाहीर करण्यात आला. येणाऱ्या ऊस गाळपाच्या हंगामासाठी ऊसाला प्रतिटन 3500 रुपयांचा भाव आता जाहीर करण्यात आलाय. सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक ऊस दर देण्याची परंपरा यंदाही कायम आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांनी विक्रमी ऊस दर जाहीर करून राष्ट्रवादीचे आमदार बबन शिंदे यांना एक प्रकारे आव्हानच दिल्याची चर्चा सुरू झाली आहे.
लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.